उपमुख्यमंत्री एकनाथजी शिंदे दिल्लीला गेल्यामुळे संजय राऊत यांचा पोटशूळ उठला आहे. खरं तर एकनाथजी शिंदेंना पंतप्रधान narendramodi यांनी तातडीनं भेट दिली, त्यांच्याशी संवाद साधला. संजय राऊत, तुमचे नेते उद्धवजी ठाकरे सोनिया गांधींना भेटण्यासाठी दिल्लीमध्ये गेले होते. 3 दिवस दिल्लीमध्ये मुक्कामी होते. 3 दिवस सोनिया गांधींच्या दारामध्ये ताटकळत बसावं लागलं. सोनिया गांधींनी तुम्हाला भेट दिली नव्हती. त्यामुळं दिल्लीच्या गप्पा तुम्ही करू नका. सोनिया गांधींसमोर मुजरा करण्याचं काम संजय राऊत तुम्ही करतायत, तुमच्या पक्षाचे नेते करतायत. आणि राहिला प्रश्न निवडणूक चिन्हाचा, तर जनतेच्या कोर्टामध्ये जनतेनं धनुष्यबाण हे एकनाथजी शिंदे यांच्याकडेच आहे हे सांगून दिलं. विधानसभेच्या निवडणुकीच्या निकालामध्ये खरी शिवसेना कोणाची आहे, बाळासाहेब ठाकरे यांचे विचार कोण पुढे चालवतं याच्यावर जनतेने शिक्कामोर्तब केला. त्यामुळे सेनेचं चिन्ह आणि खरी शिवसेना एकनाथजी शिंदेंची आहे हे महाराष्ट्रातील जनतेनं विधानसभेच्या निकालामध्ये दाखवून दिलं.